नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज देखील राज्याच्या काही भागांमध्ये वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये मात्र पावसाचा जोर कमी देखील झालेला आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. आज कोणत्या भागामध्ये विजांच्या गडगडाटासह आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघूया किनारपट्टीला. तर किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितलं असता सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांदा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी आज विजांचा गडगडाट राहील. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आणि पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो. या ठिकाणी आंबोली, रामघाट, चांदगड हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता देखील आज दिवसभरामध्ये बघायला मिळू शकते. विजांचा गडगडाट जास्त राहील या ठिकाणी. कुडाळ, महापन, मालवण, वायगणी, पॉईप, कासल हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. दिग्रला, पदगाव, कडगावकडे पावसाचा जोर थोडा जास्त वाढलेला देखील बघायला मिळू शकतोय. कणकवली आणि कुणकेश्वरकडे देखील विजांचा गडगडाट मध्यम सरींची शक्यता आहे. पोंडा, राधानगरी, गगनबावडा, खारेपाटण या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तर विजयदुर्ग, राजापूर, वाडा, पेठ, पुरंगड, लांजा, रायपतन या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, रत्नागिरीमध्ये बघितलं असता रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट दुपारनंतर बघायला मिळू शकतोय. तर पूर्व भागाकडे पावसाचा जोर जास्त आहे. बिलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आज दुपारनंतर या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तसेच या ठिकाणी संगमेश्वर, माखजन, मुगल मुलगुंड हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कोयना पाटणकडे पाऊस जोर थोडा कमी स्वरूपात बघायला मिळू शकतोय. हेदवी, गुहागर, मागतामणे अंशतः ढगाळ वातावरण राहील. सानवर्डा, चिपळूण, लोटे, श्रीशिंग, अरळ, अवर्डे, सौराट व सुटपोट या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आज दुपारनंतर बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. दादोल, दागाव, दापोली या ठिकाणी जोर थोडा कमी आहे, मात्र खेड, चाकदेव, गोगरेकडे विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. पाचपांढरी, केलसी, मानगड, पोलादपूर, महाबळेश्वर सर्वत्र या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. भाग बदलत पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज बघायला मिळू शकते. या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच गोरेगावकडे जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. गोरेगाव, ताला, इंदापूर, जिते, लवासा, रोहा, काशीद तसंच या ठिकाणी मुरुड, जंजिरा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे.
रेवदंडा तसेच या ठिकाणी नागोठाणा जो काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा कडकडाट जास्त राहील. रायगड जिल्ह्यामध्ये आंबेवाणे, कोलवण तसेच खोपोली, शिरवली, पेन तसेच अलिबाग, चोंडी, पेजरी सर्वत्र या परिसरामध्ये वादळी वारे विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. भाग बदलत पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. कुसर आणि कर्जतकडे पावसाचा जोर थोडा जास्त देखील बघायला मिळू शकतो. विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस कुसर, कर्जत, नेरळ, पनवेल, नवी मुंबई या परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी आंबेगाव, मुरबाड, बदलापूर, निंजेगाव, ठाणे, कल्याण, बोली या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे विजांचा कडकडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. मुंबई, वरळी, कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, भिवंडी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता दिवसभरामध्ये बघायला मिळू शकते. दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. खडावली, शहापूर, पेली, उंबरपाडा तसंच वसई विरार, सपाले, गोदमल, वाडा, मानोर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पालघर, मानोर, कुदन तसंच कासाकुर्ड, वानगाव, पोईसर या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे विजांचा गडगडाट आणि मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. आज दिवसभरामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. एकंदरीत बघितलं असता किनारपट्टीच्या जवळपास संपूर्ण भागामध्ये वादळी वारे विजांचा गडगडाट आणि भाग बदलत पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये बऱ्याच भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. नागपूर जिल्ह्याकडे बघितलं असता आज दिवसभरामध्ये नागपूरकडे अंशतः ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट, हलक्या सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही, ऊन सावलीचा खेळ जास्त राहील. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, सावनेर, उमरी, परशिवनी, वाघोली, कामपट्टी या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये भंडारा, वार्थी, चिखली, मौदा तसंच बार्शी, धर्मापुरी, असोली, कंधारी, रामटेक हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये वादळी वारे विजांचा गडगडाट, हलक्या सरींची शक्यता असून दक्षिणेला जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोतंगाव, अडियल या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, गोंदियामध्ये बघितलं असता गोंदिया जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडेच राहील. तर तिरोरा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीतोडा अंशतः ढगाळ वातावरण राहील, वातावरण कोरडे राहील. अधूनमधून तुरळक ठिकाणी होऊ शकते हलक्या सरी, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. आणि गडचिरोलीमध्ये बघितलं असता गडचिरोली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण असून काही भागामध्ये मुरुमगाव, कापसी या ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. हलक्या सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिणेला काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे, या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. आहेरी तसंच मुलचेरा, एटापल्ली हा जो काही परिसर आहे, घोट या परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो हलक्या मध्यम स्वरूपात. तर मित्रांनो, चंद्रपूरकडे बघितलं असता चंद्रपूरकडे ढगाळ वातावरण राहील, ऊन सावलीचं खेळ राहील, पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, अंशतः ढगाळ वातावरण हलक्या सरी तुरळक ठिकाणी होऊ शकत आहे, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसंच यवतमाळ जिल्ह्याकडे मात्र काही भागांमध्ये विजांचा गडगडाट, हलक्या सरींची शक्यता आहे. यवतमाळमध्ये पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, गोमूत्री, पतनबोरी या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि हलक्या सरी बघायला मिळू शकते, हलक्या सरींची शक्यता आहे.
तर रुई, जवई, आर्णी, द्यानी, साक्री, दिग्रसकडे हलक्या सरींची शक्यता आहे. दरवा, लखेड, नेर, यवतमाळ, कलाम, जोधमोहा या सर्व काही परिसरामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. आणि वर्धा डिस्ट्रिक्टमध्ये बघितलं असता वर्धा जिल्ह्यामध्ये तर वर्धा, सेलू, तुळजापूर हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळेल. हलक्या सरींची शक्यता, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. हिंगणघाट, वाडनेर, वाडकी पुणे या ठिकाणी देखील हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. देवळी कोल्हापूरकडे अंशतः ढगाळ वातावरण राहील. आणि वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे बघितलं असता या ठिकाणी लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा सर्वत्र या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. अमरावतीकडे बघितलं असता अमरावतीच्या देखील बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव सर्वत्र या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. नांदगाव मोझरीकडे देखील अंशतः ढगाळ वातावरण विजांचा गडगडाट आज बघायला मिळू शकतोय. हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. असेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणवाडा, थडी तसेच अचलपूर, चिखलदरा, चिखलदायरा, सालधारणी सर्वत्र या काही परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. अकोला जिल्ह्यामध्ये बघितलं असता अकोलाच्या देखील काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. अकोला, गोरेगाव, आळंदा, बोरगाव, मंजू, मूर्तिजापूर हा जो सर्व काही परिसर आहे, खेरडा या परिसरामध्ये हलक्या सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. तर दर्यापूर, अंजनगाव, घोट, अकोट तसंच हिरवाखेड, तेल्हारा या सर्व काही परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. वाशिममध्ये बघितलं असता वाशिम जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. तर वाशिममध्ये मंगळूरपीर, कारंजा, खेरडा हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकते. हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता मंगळूरपीर, कारंजा, खेरडाकडे बघायला मिळू शकत आहे. वाशिम जिल्ह्याच्या बाकी भागाकडे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. रेठाळ, रिसोदकडे देखील पावसाची शक्यता फार काही नाही. तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही वाशिममध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये. बुलढाणा जिल्ह्याकडे बघितलं असता बुलढाणाकडे पावसाची शक्यता फार काही नाही. ढगाळ वातावरण, उंचावलीचा खेळ बघायला मिळू शकतोय. पावसाची शक्यता कमीच आहे. तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. आणि खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे बघितलं असता जळगाव जिल्ह्यामध्ये देखील अंशतः ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी होऊ शकतोय पाऊस. पावसाची शक्यता कमी आहे. उंचावलीचा खेळ बघायला मिळू शकतोय. शक्यता कमीच आहे. धुळे जिल्ह्याकडे बघितलं असता धुळेमध्ये देखील आज पावसाची शक्यता फार काही नाही. आणि नंदुरबारकडे मात्र तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. नंदुरबार तसंच नवापूर, विसरवाडी हा जो काही परिसर आहे, तळोदा, शहादा या परिसरामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आज अंशतः ढगाळ वातावरण राहील. उंचावलीचा खेळ बघायला मिळू शकतोय. जोरदार पावसाची शक्यता मात्र फार काही नाही. तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. शक्यता कमी स्वरूपात आहे. ढगाळ वातावरण जास्त राहील. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे नाशिकमध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये. त्र्यंबक, इगतपुरी या परिसरामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. नाशिक जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता फार काही नाही. मात्र पश्चिमेला काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. शक्यता कमी आहे. अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता अहिल्यादेवीनगरकडे आज दिवसभरामध्ये पावसाची शक्यता फार काही नाही. अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. शक्यता कमी स्वरूपात आहे.
पुणे जिल्ह्याकडे बघितलं असता पुणे जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये आज अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे पुणे जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. जुन्नर, मंचर, चाकण या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सुसगाव तसंच आसपासचा जो काही परिसर आहे पुणे, सुसगाव, दायरी, सोनापूर, शिवापूर या ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. शक्यता कमीच आहे. सासवड, लोणंद, फलटण, बारामतीकडे देखील पावसाची शक्यता फार काही नाही. साताराच्या देखील बऱ्याच भागामध्ये आज वातावरण कोरडे राहील. मात्र मेदा, वसुटपोट, सौराट, अरश, शिंगावडे या काही परिसरामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. आणि सोलापूरकडे बघितलं असता सोलापूरमध्ये मात्र आज काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. आज दुपारनंतर काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर इंदापूर, अकलूज, पिलीव हलक्या सरींची शक्यता आहे. कुर्डुवाडी, माहोळ, इचलगाव, पंढरपूर, सांगोले या परिसरामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी होऊ शकतो, शक्यता कमी आहे. माहोळ, सोलापूर, अक्कलकोटकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे. तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो सोलापूर जिल्ह्यामध्ये रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान जोर थोडा वाढत आहे. तर या ठिकाणी जामगाव, कुरुळ, माहोळ, बेलाटी, सोलापूर, मुस्ती हा जो काही परिसर आहे, वडाळा या परिसरामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकते. विलसनकडे देखील हलक्या सरींची शक्यता आहे. रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि सांगलीकडे बघितलं असता सांगलीकडे देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. सांगलीकडे रात्रीच्या दरम्यान काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. सांगली, शिराळ, कुरुंद हा जो काही परिसर आहे, शिरोळ, मकसुली, शिरागुप्पी, कोडाची या परिसरामध्ये विजांचा गडगडाट हलक्या सरी या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकत आहे. पावसाचा जोर कमी आहे. कोल्हापूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये आज वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही कोल्हापूरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता जोरदार स्वरूपात बघायला मिळू शकते. तर छत्रपती संभाजीनगरकडे बघितलं असता छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडेच राहील. पावसाची शक्यता फार काही नाही. उंचावलीचा खेळ बघायला मिळू शकतोय. जालना जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. बीडकडे आज वातावरण कोरडेच राहील. तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. शक्यता कमी आहे. बीड, वडवणी, गेवराई तसंच माजलगाव या परिसरामध्ये पावसाची शक्यता फार काही नाही. धाराशिवमध्ये बघितलं असता धाराशिवकडे देखील आज पावसाची शक्यता कमी आहे. अंशतः ढगाळ वातावरण राहील. कळंब, मासा, तारखे, भूम तसेच या ठिकाणी येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर अंशतः ढगाळ वातावरण आहे. पावसाची शक्यता फार काही नाही. आणि लातूरमध्ये बघितलं असता लातूरकडे देखील आज पावसाची शक्यता फार काही नाही. बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते लातूरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. आणि लातूरमध्ये मात्र सायंकाळच्या दरम्यान काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. काही भागामध्ये बघायला मिळू शकतोय. बाडा, औसा, किणतोड, शिरोनाथपाल, अचोला, निलंगा, किलर्नी, भातगली या परिसरामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये दुपारनंतर पावसाची शक्यता आहे लातूर जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये.
तर मित्रांनो, परभणीकडे बघितलं असता परभणीच्या देखील बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. विजांचा गडगडाट, हलक्या सरी. नांदेड वाघाळा जिल्ह्याकडे रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी काही ठिकाणी विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडेच राहील. नांदेड वाघाळाकडे आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता फार काही नाही. हिंगोलीकडे बघितलं असता हिंगोलीकडे देखील आज वातावरण कोरडे आहे. बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, ऊन सावलीचा खेळ बघायला मिळेल. पावसाची शक्यता फार काही नाही. तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकतं. हिंगोलीकडे पावसाची शक्यता कमीच आहे. तर मित्रांनो, एकंदरीत बघितलं असता विदर्भ, मराठवाडा आणि किनारपट्टीला भाग बदलत तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता, किनारपट्टीला पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. बाकी भागाकडे पावसाचा जोर थोडा कमीच आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.